या टॉपिकवर एक छोटं स्किट सादर करणार आहोत. बाबा या.
बाबा आले का?
येते येते. अवघड आहे बाबाचं आज.
बोल बालका, काय समस्या आहे तुझी?
बाबा बाबा, माझ्या मित्राचं लग्न जमत नाही, काही उपाय असेल तर बघा ना.
कुठं आहे मित्र?
हा बाबा आहे, मीच आहे.
कसं होईल तुझं लग्न?
हा बाबा, तुमच्याच हातात आहे आता.
काय झालं वय, काय झालं? पाहिले का?
हा हा बाबा, बारा गावच्या चोवीस पोरी पाहिल्या.
बारा चोवीस.
हा बाबा.
काय झालं?
हा बाबा, एक पोरगी हो बोलली पण अर्धा पळून गेली ती.
रात्रीच पळून गेली.
हा बाबा.
अवघड आहे. पण बाबा आहे, बाबा आहे. ये पुढे ये, ये थोडा पुढे ये. ये राम भीम बाबा करीम बाबा बाबा जरा हे कोणाला दाखवू नको. अमावस्या रात्रीला नदी काठी जाय, आंघोळ कर आणि गळ्यात घालून घे. आज गळ्यात घाल, उद्या लग्न. आज गळ्यात घाल, उद्या लग्न. पड पाया.
एकी ओंकार बाबाजी चमत्कार, एकी ओंकार बाबा चमत्कार.
पुढील काय समस्या?
बाबा, आतापर्यंत दहा बारा इंटरव्ह्यू झाले, पण मला जॉबच मिळाला. काय उपाय आहे तुमच्याकडे?
उपाय आहे बाबाकडे. बाबाकडे असं एकही नाही की त्याचा उपाय नाही. तुझं नशीब खूप जोरावर आहे, तुझं नशीब खूप जोरावर आहे, पण आजूबाजू त्याला तुझी प्रगती देखवत नाही. सोपं नाहीये, पण बाबा करणार, बाबा करणार. बसा. काय करायचं? एक चांगला कोंबडा घ्यायचा, त्याच्या डोक्यात काळा गंध लावा आणि त्याच्या नरड्यावर तीनदा टोले टाका आणि आणा बाबाला प्रसाद ठेवा. आज कोंबड्या ठेवा, उद्या नोकरी, दहा कंपन्या दारात.
एकी ओंकार बाबा चमत्कार, एकी ओंकार
बाबांची ध्यानाची वेळ झालेली आहे.
या
वा बाबा, काय
बाबा बिबा बाबा जाऊ दे ते.
काय ऍक्टिंग केली बाबा.
लहानपणापासूनच ऍक्टिंगची सवय आहे. अरे त्या कॉलेजच्या सराला जेवढा महिन्याचा पगार आहे ना तेवढं रोज इथं जमत. तुम्ही या ना, हा करा मजा. थोड्या वेळाने, थोड्या वेळाने.
बाबा भक्तांची वेळ झालेली आहे.
ए, आवरा आवरा आवरा. चला या बघ, या. येतो, घाबरू नको बालक, येतो येतो. नाही नाही, तुमच्या इकडले बाबा आशीर्वाद. आले बाबा, येत आहे बाबा, येत आहे.
चल चल. सासूबाई, दंडदोऱ्यांना कुठे मुलं होतात का? होतात. बाबा, माझ्या माझ्या सुनेला मूलबाळ होत नाही, यावर काही उपाय सुचवा.
हा हा उपाय आहे बाबा, आहे. एक काम करा, उपाय थोडा अवघड आहे, उपाय प्रॉब्लेम मोठा आहे ना, उपाय थोडा अवघड आहे, पण करणार बाबा, करणार काम तुमचं पक्क करणार. एक काम करा, अमावस्येच्या रात्रीला स्मशानात जायचं, तिथं दर्शन घ्यायचं, दुसऱ्या दिवशी एक किलो सफरचंद घेऊन या, त्याच्यात मारतो मी मंत्र, ते सफरचंद खाल्ले की लगेच मूल. चला आणा सफरचंद.
एक आकार बाबा चमत्कार, एक आकार बाबा चमत्कार. दादा, हा काय करतो इथे? मला माहित होतं तुम्ही असंच काहीतरी करणार, म्हणून मी माझ्या भावाला आधीच बोलून घेतलं होतं.
थांब ताई, आता घाबरू नको, मी आलोय ना, बघतो कोण बाबा आहे तो. बाबा चमत्कार, हो बाबा चमत्कार, बाबा चमत्कार.
बाबाची असण्याची वेळ झालेली आहे.
बाबांचा चेहरा कुठेतरी पाहिल्यासारखा वाटतोय हो. बाबा, हो बाबा, बाबा, अहो बाबा, अहो अहो हा बाबा नाही, माझा दहावीतला मित्र आहे आधी.
पंधरा वर्षाचा तपश्चर्या आहे.
अरे बाबा, काय कधी झाला तू बाबा?
बर्फ बसेल बर्फ.
अरे हा माझा दहावीतला मित्र आदित्य निर्मळ आहे.
कोण आद्या नाही बाबा, कोण आद्या?
हा दहावी पर्यंत माझ्या सोबत होता. दहावी नंतर पुढचं शिकायला मी बाहेर गेलो, हा दहावीतच राहिला. हा तेव्हाच तिसऱ्यांदा दहावी देत होता. अरे चांगली फील्ड निवडली रे तू.
कोण आद्या मी नाही, आद्या बिद्या बाबा आहे मी बाबा. बर्फ बसेल पंधरा वर्ष.
अरे अरे तुझं हे भांड फोड काढण्यासाठीच ना अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या अध्यक्षांना घेऊन आलो सोबत. बाबा कोण आलंय अजून? कोण आलंय दरबारात अजून? काय प्रश्न आहे कोणाचे?
बाबा, लग्न होत नाही, पण हे नुसते धागे दोरे देते.
अहो बाबाचं लग्न झालंय का विचारा बरं बाबाला. तुमची काय समस्या होती?
आतापर्यंत बारा कोंबडे कापडे पण काही जॉब मिळालाच नाही.
अहो बाबा दहावीत तीनदा नापास झाले, तुम्हाला जॉब देतील का? बाबा सांगा हो मॅडम, लोक कसे या बाबांना भोंदू बाबांना बळी पडताय?
आज आपला समाज इतका प्रगत असताना सुद्धाही आज समाजामध्ये काही लोक असे आहे की ते ह्या अंधश्रद्धेला बळी पडतात. तर आपण अशा बाबांना बळी पडू नये आणि आपण ह्या अंधश्रद्धेवर विश्वासही ठेवू नये.
बाबा आहे, थोड्या वेळाने बाबा येतील, थांबा. बाबा आले. बाबा सहजासहजी येत नाही.
बाबा मुलं टाळा वाजवत नाही.
हा
बाबा मुलं टाळा वाजवत नाही.
क्रीम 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 क्रीमचा इस्कीर गेला पळून.
आपल्या महाराष्ट्र सरकारने या भोंदूगिरीला रोखण्यासाठी दोन हजार तेरा मध्ये अंधश्रद्धा निर्मूलन आणि काळी जादू प्रतिबंध कायदा आणल्या आणलेला आहे आणि हा खूप कठोर कायदा आहे. त्या कायद्याअंतर्गत अशा भोंदू बाबांवर अनेकदा कारवाई झालेली आहे आणि त्या कायद्यामध्ये सहा महिन्यापासून तर सात वर्षापर्यंतची शिक्षा आहे आणि पाच हजार रुपयांपासून पन्नास हजार रुपयांपर्यंत दंड आहे. Thank you.